इथं उपस्थित असलेले शिवाजी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू आदरणीय शिर्के सर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आम्हा सर्वांचे मार्गदर्शक श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय प्राचार्य अभयकुमार साळुंके, शिवाजी विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सन्माननीय सदस्य आदरणीय धमाकले sir, advocate Parodekar sir, Satpute sir, या कार्यक्रमासाठी अगत्यानं इथं उपस्थित असलेले रयत शिक्षण संस्थेचे सहसचिव आदरणीय प्राचार्य मेनकुदळे सर, आमच्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे सहसचिव आमचे मित्र डॉक्टर मिलिंद उजरे, या कार्यक्रमाचे समन्वयक माझ्या महाविद्यालयातील माझे सहकारी प्रोफेसर डॉक्टर अर्जुन जाधव, महाविद्यालयातील माझे इतर सर्व सहकारी प्राध्यापक बंधू भगिनी, सांगली, कोल्हापूर आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यातून या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांचे सर्व संघ व्यवस्थापक, वादक, सहकारी, या कार्यक्रमासाठी अगत्यानं इथं उपस्थित असलेले.